काँग्रेस पक्षाच्या तथाकथित सेक्युलर विचारधारेचा बुरखा फाडण्याचं काम काँग्रेसच्याच एका नेत्यानं केलं आहे. काँग्रेस पक्ष सेक्युलर विचारधारेचा अतिरेक करतो आहे. स्वतःला सेक्युलर दाखवण्याच्या नादात काँग्रेस पक्ष हिंदू विरोधी होत चाललाय, असा आरोप एका ज्येष्ठ काँग्रेसी नेत्यानं केल्यामुळं देशाच्या राजकारणात खळबळ निर्माण झाली आहे. आता हे नेमकं प्रकरण काय आहे, काँग्रेस पक्षावर असे गंभीर आरोप कोणी केले आहेत आणि त्या नेत्याचं नाव काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. काँग्रेस पक्ष हिंदू विरोधी पक्ष आहे. काही ठराविक समाजाच्या मतांसाठी काँग्रेस पक्षाने बहुसंख्य हिंदू समाजावर गेली सत्तर वर्ष अन्याय केलाय, असे आरोप भारतीय जनता पक्ष गेल्या अनेक वर्षांपासून करतो आहे. मात्र आता असेच आरोप खुद्द काँग्रेसच्या नेत्याने केले आहेत, ज्यामुळे काँग्रेस पक्षाचा खरा चेहरा उघड पडला आहे. maharashtra काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sanjay nirupam यांनी स्वपक्षावरच टीका केली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत sanjay nirupam यांनी अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून sanjay nirupam विरुद्ध उद्धव ठाकरे गट असा सामना मुंबईत बघायला मिळतो आहे. मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघांपैकी पाच मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरे गटाने सहकारी पक्षांसोबत चर्चा न करता आपले उमेदवार जाहीर केले आहे, त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या मनात तीव्र नाराजी आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी खासदार sanjay nirupam यांनी स्वतःसाठी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची मागणी केली होती. मात्र उद्धव ठाकरे यांनी हा मतदारसंघ स्वतःच्या ताब्यात घेऊन अमोल कीर्तीकर यांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली आहे. ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर sanjay nirupam यांच्यासह maharashtra काँग्रेसचे अनेक नेते उद्धव ठाकरे यांच्या निर्णयावर नाराज झालेले दिसून येत आहे. sanjay nirupam हे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात मोर्चा उघडून बसले आहेत. मात्र काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे यांच्या दादागिरीला काहीच उत्तर देत नसल्यानं sanjay nirupam आता काँग्रेस पक्षातून बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत, अशी माहिती मिळते आहे. मात्र त्यापूर्वी sanjay nirupam यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत देऊन त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. निरुपम म्हणाले आहेत की काँग्रेस पक्ष सेक्युलर विचारधारेचा अतिरेक करत आहे. स्वतःला सेक्युलर दाखवण्याच्या नादात काँग्रेस पक्ष हिंदू विरोधी होत चाललाय. याशिवाय मुंबईतील ज्या पाच मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी स्वतःचे उमेदवार जाहीर केले आहेत, त्यापैकी एकही मतदारसंघात ठाकरे गटाचा उमेदवार निवडून येणार नाही, असा अंदाज sanjay nirupam यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेस पक्षामुळे हिंदू धर्माचं नुकसान झालं आहे, असाही दावा sanjay nirupam यांनी यावेळी केला आहे. काँग्रेस पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून sanjay nirupam लवकरच काँग्रेस पक्षातून बाहेर पडणार अशी माहिती मिळते आहे. sanjay nirupam यांनी काँग्रेस पक्ष सोडला तर ते कुठल्या पक्षात प्रवेश करतील याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून आहे. sanjay nirupam यांनी काँग्रेस पक्षावर हिंदू विरोधाचे जे आरोप लावले आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.